श्रीराम समर्थ. सज्जन हो, उत्तम व्यक्तिमत्वाचा विकास हा उत्तम सवयी अंगी बाणवल्याने होत असतो. आपल्या वागण्याचा, बोलण्याचा इतरांना किंचितही उपद्रव होऊ नये म्हणून अगदी शालेय जीवनापासूनच काय करावं आणि काय करू नये, अर्थात डूज अँड डोंट्स शिकवले जातात. त्यालाच अलीकडं मूल्य शिक्षण असं म्हटलं जातं. समर्थांच्या दासबोधातही मूर्ख लक्षणं, उत्तम लक्षणं इत्यादी समासातून समर्थ याच महत्वाच्या गोष्टी घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तीप्रमाणे आपल्याला समजवतात. वाचायला, ऐकायला या कदाचित साध्या वाटल्या तरी नित्याच्या व्यवहारात आपण याकडं केलेलं थोडंसं दुर्लक्ष सुद्धा संकटांच्या मालिकेला आमंत्रण देऊ शकेल इतक्या या गोष्टी दैनंदिन जीवनात महत्वाच्या आहेत. सावधानतेने या ऐकाव्यात. अगदी नित्याचं उदाहरण देत समर्थ इथं सांगतात, वाट पुसल्या वीण जाऊ नये, फळ ओळखल्या वीण खाऊ नये, पडली वस्तू घेऊ नये एकाएकी. अर्थात कुठंही नव्यानी जाताना, पहिल्यांदाच जाताना योग्य प्रकारे मार्गाची चौकशी करून माहिती घेऊन मगच जावं. अपुऱ्या माहितीच्या आधारे चौकशी न करता जाऊ नये. आता वरवर पाहता एखाद्याला वाटेल, अरे हे काय सांगायला हवं का, ही तर किती साधी गोष्ट आहे. पण वेळी अवेळी धोका पत्करून रस्त्याची, परिस्थितीची, वातावरणाची माहिती न घेता प्रवास केल्यामुळं कितीतरी अपघात झाल्याच्या बातम्या आपण वृत्तपत्रांमध्ये वाचल्या आहेत. अगदी याचप्रमाणे फळ याचा अर्थ अन्न म्हणून खाल्ले जाणारे पदार्थ सुद्धा नीट विचार करून सजग राहूनच घ्यावेत. आजकालच्या स्पर्धेच्या युगात तर बहुतांशी अन्नपदार्थामध्ये भेसळ करून त्या दर्जाहीन करून कमीत कमी किमतीला उपलब्ध केल्या जातात. कृत्रिम रंग, घातक रसायनं इत्यादी नुकसानदायक वस्तू वापरून केलेलं, स्वच्छता इत्यादीची काळजी न घेता केलेलं अन्न किंवा पेय पदार्थ यांचं सेवन केल्यामुळं आरोग्यावर गंभीर परिणाम होताना आपण पाहतो. कधीकधी दुर्दैवामुळं अशा गोष्टी जीवावरही बेतू शकतात. अशा वेळी वरवर साधी वाटणारी ही ओवी किती गंभीर संदेश देते हे समजून येतं.
असाच काही प्रकार रस्त्यावर पडलेल्या बेवारस वस्तूंविषयी आढळून येतो. अशा वस्तू विचार न करता एकाएकी उचलल्या गेल्यामुळं गंभीर घातपात होऊ शकतात किंवा झाले आहेत याची उदाहरणंही आपल्याला माहीत असतील. म्हणूनच सार्वजनिक ठिकाणी यासंबंधी विशेष सूचना फलक लावलेले आपल्याला आढळतात. घराघरातल्या लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी तर ही शिकवण अत्यंत मौल्यवान आहे. नीतिमूल्याचं शिक्षण देताना समर्थांची अजून एक ओवी सांगते, जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. अर्थात समाजात, कुटुंबात वागताना आपण स्वतः सरळ मार्गी असावं, आर्जवी विनयशीलतेने वागावं, चुकीच्या, बेकायदा अथवा पापमार्गाने पैसा मिळवू नये, कोणत्याही प्रसंगी सन्मार्ग सोडू नये. ज्याच्यावर बालवयातच असे संस्कार झाले तो मनुष्य मग पुढे कोणतंही कार्य समाजहिताविरुद्ध करणारच नाही हे निश्चित. जय जय रघुवीर समर्थ.